मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल देखील बघितलं तुम्ही, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा महायुतीकडे गेलेला आहे. परंतु महायुतीकडे गेला असून त्यांनी काल पत्रकार परिषद घेतली होती. तर त्या पत्रकार परिषदेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं जे काही त्यांनी मागील योजना चालू केली होती जून जुलैपासून, तर त्या योजनेचा काल त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी स्पष्ट केले. तर लाडकी बहीण योजनेला 2100 रुपये महिना हप्ता येणार आहे, पण तो हप्ता डिसेंबरमध्ये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. त्याची अजून तारीख जाहीर केलेली नाही. तर त्यांची काही माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता पुढील 48 तासात जमा होणार, 2100 रुपये पहा तुम्हाला किती मिळणार पैसे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री ladki Bahin yojna त्या योजनेअंतर्गत 2100 रुपये हप्ता तुम्हाला सहावा हप्ता जो मिळणार होता तो तुम्हाला मागील पत्रकार परिषद सांगण्यात आलेल्यानुसार 1500 रुपये हप्ता होता. परंतु कालची जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी तुम्हाला सांगितलं 2100 रुपये हप्ता तुमच्या अकाउंटमध्ये येणार. तर महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय ठरलेले मुख्यमंत्री माझी ladki Bahin yojna या योजनेला राज्यातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत आहे. तर महाराष्ट्रात दिसून आलेलं आहे की लाडकी बहीण योजनेला महाराष्ट्रात सगळ्यात मोठा प्रतिसाद भेटलेला आहे. तर प्रतिसाद मिळत दिसत असताना सरकारने अवघ्या काही महिन्यांमध्ये ladki Bahin yojana यशस्वी केलेली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून महिलांच्या खात्यात 5 हप्त्याचे पैसे 7500 रुपये आतापर्यंत सरकारने जमा केलेले आहे. परंतु या योजनेचा लाभ घेऊन महिला आपल्या परिवाराचा सांभाळ सुद्धा करू शकतात आणि त्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू नये या उद्देशाने महाराष्ट्र सरकारने माझी ladki Bahin yojana ही लागू केली आहे. परंतु महिला आता या योजनेच्या सहाव्या हप्त्याची प्रतीक्षेमध्ये आहे. अशातच महिलांसाठी आता आनंदाची बातमी समोर येत आहे. सरकारकडून पुढील 48 तासामध्ये या योजनेचे सहावा हप्ता 2100 रुपये हप्ते देखील तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. माहिती समोर येत आहे. तर आज आपण या संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर आता महिलांना मिळणार 2100 रुपये हप्ता. महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेचे मतदान पूर्ण झालेले आहे आणि 23 तारखेला राज्यामध्ये कोणते सरकार स्थापन होणार हे सर्वांना कळेल. राज्यामध्ये महायुतीचे सरकार पुन्हा स्थापन झाल्यास राज्यात महिलांना लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये हप्ता मिळणार असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान देण्यात आलेलं आहे. या प्रचारादरम्यान देण्यात आलेला त्यांनी शब्द पूर्ण केला, समजून जा ladki Bahin च्या खात्यात 2100 रुपये हप्ता प्रमाणे येणार आहे.
या महिलांना मिळणार 9600 रुपये. राज्यामध्ये अशा अनेक महिला आहेत ज्यांचे अर्ज मंजूर असून सुद्धा त्यांना या योजनेअंतर्गत काहीही हप्त्याचे पैसे त्यांना मिळालेले नाहीत. अशा महिलांना त्वरित 5 हप्त्याचे पैसे 7500 रुपये त्यांचे. त्याचप्रमाणे राज्यामध्ये महायुती सरकार स्थापन झाली तर 2100 रुपयाचा डिसेंबरचा हप्ता म्हणजेच थेट 9600 रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये मिळणार आहे. तर त्या अशा महिला आहे त्यांचा फॉर्म अप्रूव्ह असून सुद्धा त्यांना आजपर्यंत एकही हप्ता मिळाला नाही, अशा महिलांना हे 9600 रुपये भेटणार आहे. तर आता लाडकी बहीण योजनेचे पुढील 48 तासामध्ये जमा होणार 2100 रुपये. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून अनेक सभेमध्ये महिलांना आश्वासन देत आले की जर राज्यामध्ये पुन्हा महायुतीचे सरकार स्थापन झाल्यास महिलांना ladki Bahin योजनेअंतर्गत मिळालेल्या रकमेत वाढ करून 2100 रुपये हप्ता देऊ आणि ही रक्कम महिलांच्या खात्यात नोव्हेंबरमध्येच जमा करू, असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते. उद्या विधानसभा निवडणुकीचा रिझल्ट आहे, म्हणजेच विधानसभा निवडणुकीचा रिझल्ट झालाय काल आणि कोणाला बहुमत मिळाले हे सिद्ध सुद्धा झालेले आहे. महायुती सरकारला बहुमत मिळाले आणि राज्यामध्ये पुन्हा महायुतीच्या सरकार स्थापन झाल्यास पुढील 48 तासात खात्यात लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता 2100 रुपये सरकार जमा करणार आहेत. म्हणजेच माझी लाडकी बहीण 6वी किट जी आहे महिलांना मिळणार 9600 रुपये. पण तुम्हाला किती मिळणार पैसे याचा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अंदाज काढू. तर आतापर्यंत एकाही महिलेला एकही हप्ता मिळालेला नसेल अशा महिलांना 9600 रुपये भेटणार आहे. जिथून हा हप्ते चालू झाले आहे त्या हप्त्यापासून तर आतापर्यंत तुम्हाला भेटणार आहे 9600. अशा महिलांना भेटणार आहे की त्या महिलांना आतापर्यंत एकही हप्ता त्यांच्या अकाउंटमध्ये आलेला नाही, अशा महिलांना हे 9600 रुपये भेटणार आहे. आणि ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये आतापर्यंत 1500 रुपये हप्त्याप्रमाणे आलेले आहे त्या महिलांना आता पुढचा हप्ता जो असणार आहे तो 2100 रुपये भेटणार आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. पण आता सरकार स्थापन झाली, ते सरकार स्थापनची 25 तारीख दिलेली आहे. 25 नोव्हेंबर रोजी सरकार स्थापन झालं होणार, त्याच्या 48 तासानंतर तुम्हाला 2100 रुपये हप्ता हा अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचला पाहिजे. जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि लाडकी बहीण योजनेचा अजून देखील ज्यांनी फॉर्म भरलेला नाही, आता आचारसंहिता संपली, ते फॉर्म लगेच भरून टाका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुठेही जाऊ नका.